हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं, तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे
मागील पाच वर्षापासून चर्चेत असलेले दिशा सालियन मृत्यू प्रकरण आता पुन्हा एकदा प्रकाशझोतात आलंय. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी हायकोर्टात याचिका दाखल करत नवीन आरोप केलेत. याचे पडसाद आज विधानसभेत उमटले. सत्ताधारी आमदारांनी सभागृहात गदारोळ घातला. या प्रकरणी उद्धव ठाकरे यांनी नारायण राणेंना फोन केल्याचा दावा केला. नितेश राणे यांनी म्हटलं की उद्धव ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यासमोर हात जोडले होते. माझा मुलगा चुकला, आता प्रकरण ताणू नका, तुम्हालाही दोन मुलं आहेत, असं उद्धव ठाकरे यांनी नारायण राणेंना सांगितलं असल्याचा दावा नितेश राणे यांनी केलाय. ही गोष्ट नारायण राणे यांनी ऑन रेकॉर्ड सांगितल्याचे स्मरण नितेश राणे यांनी करून दिलं. जर आदित्यनं काही केलं नाही तर उद्धव यांनी नारायण राणेंसमोर हात का जोडले, असा सवाल राणेंनी केलाय.
तो उद्धव जी को अगर लगता है हम लोग सब लोग पॉलिटिकल आरोप कर रहे हैं, तो फिर उन्होंने राणे साहब को क्यों फोन करके फोन किया और बोला कि मेरे आ, बेटे को बचाओ इसमें? खुद नारायण राणे साहब को फोन किया था, दो एक नहीं दो बार किया था. आपको भी दो बेटे हैं, मेरे बेटे से कुछ हुआ रहेगा गलती तो उनको बचा लो आप.
गुहार लगाई थी राणे साहब.
पूछिए राणे साहब को, राणे साहब ने ऑन रिकॉर्ड कहा है, मैं उन्हीं का बेटा हूँ.
आदित्य ठाकरेंमध्ये काही नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आज आमदार असले तरी त्यांच्याकडून सतीश सालियन यांच्यावर दबाव आणला जाऊ शकतो, असंही त्यांनी म्हटलंय. आदित्य ठाकरे स्वतःला निर्दोष समजत असतील तर त्यांनी थेट त्या दिवशीचे मोबाईल नेटवर्क लोकेशन शेअर करावं, असं आव्हान नितेश राणे यांनी दिलंय. बलात्काराचा आरोप असलेल्यांना तात्काळ अटक करावी असा सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा आहे, त्यानुसार कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.